महत्त्वाचे अपडेट आहे. जून महिन्याचा बारावा हप्ता कधी मिळणार असा जर प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल किंवा जून महिना संपला असून नेमका जून महिन्याचा बारावा हप्ता का जमा झाला नाही असा देखील जर प्रश्न असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. म्हणजेच की जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो वाटप करण्यास राज्य सरकारने या ठिकाणी मंजुरी दिली असली तरी अजूनपर्यंत जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा का झाले नाहीत या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले नसतील तर कसलीच काळजी करू नका, फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच की नेमका जून महिन्याचा बारावा हप्ता कधीपर्यंत आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला की लगेच जुलै महिन्याचा तेरावा हप्ता देखील लवकर कसा मिळवायचा हे देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी राज्य सरकारने तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास मंजुरी दिली असून डीबीटीच्या माध्यमातून आता ही रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी दिली असली तरी अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे या ठिकाणी पैसे जमा झाले नसल्यामुळे आता लाडक्या बहिणी चिंतेमध्ये असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना सध्या हप्त्याची चिंता पाहायला मिळत आहे. म्हणजेच की नेमका जून महिन्याचा बारावा हप्ता कधी मिळणार अशी देखील आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. मात्र त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा केले जाणार आहेत आणि राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी पूर्ण तयारी केली असून आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता नेमका जून महिन्याचा बारावा हप्ता कधी मिळणार तर आता येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार असल्याची मोठी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारने जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली असून साधारणतः राज्यातील दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. आता येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजेच की या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्या क्षणी तुम्हाला पैसे जमा झाले अशा प्रकारचा या ठिकाणी मॅसेज येणार आहे. म्हणजेच की तुमची आता प्रतीक्षा संपली आहे. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आता हप्ता मिळण्याची या ठिकाणी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की आता तुम्हाला कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. जून महिन्याचा म्हणजेच की जो बारावा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली होती. म्हणजेच की पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत असताना त्यांनी म्हटले होते की लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता आता वाटप करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली होती. आणि त्यानुसार आता येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा होऊ शकतात, तुमच्या बँक खात्यावरती येत्या दोन तासामध्ये देखील पैसे जमा होऊ शकतात. अशा प्रकारे आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो देण्यामध्ये येणार आहे. तुम्हाला कसलीच काळजी किंवा या ठिकाणी चिंता करण्याची तुम्हाला गरज नाही, हप्ता लवकरच देण्यामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न होता की जून महिना संपला तरी जून महिन्याचा बारा हप्ता का मिळाला नाही, तर आता तुमच्या प्रश्नाचे उत्तर म्हणजे जून महिन्याचा जो बारा हप्ता आहे तो आता वाटप होतच आहे. साधारणतः अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्ता जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुम्हाला मॅसेज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आता जर तुम्हाला या ठिकाणी हप्ता जर मिळाला नाही तर तुम्हाला आता काय करायचं आहे, अजून पाच ते सहा दिवस या ठिकाणी प्रतीक्षा करायची आहे. म्हणजेच की येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्याची दाट शक्यता असली तरी जर पैसे जमा झालेच नाही तर तुम्हाला अजून पाच ते सहा दिवस या ठिकाणी प्रतीक्षा करायची आहे. जर अजून पाच ते सहा दिवसानंतर देखील तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जर जमा झाला नाही तर तुम्ही दोन महत्त्वाचे कामे जर केलेले नसतील तर तात्काळ करून घ्या, कारण की हे दोन महत्त्वाचे जर कामे केली नसतील तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम काय आहे, तर तुम्ही जर ई के वाय सी केलेले नसेल तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. तर याच्यासाठी काय करायचं आहे, म्हणजेच की हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला आता ई के वाय सी या ठिकाणी करायची आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम, तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर लिंक असेल तर तुम्हाला शंभर टक्के हप्ता मिळणार आहे, जर लिंक नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या, कारण की जून महिन्याचा बारावा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती या म्हणजेच की जमा होणार आहे. फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. एकंदरीत जर विचार केला तर राज्य सरकारने जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी केली असून तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली असून आता डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती पैसे हे जमा केले जाणार आहेत. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी अजून एक समोर येत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता एकत्र मिळण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. मात्र या संदर्भामध्ये अधिकृत अशी माहिती समोर आली नाही. मात्र सध्या जी माहिती समोर आली आहे त्यानुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सध्या तरी फक्त आता जून महिन्याचाच बारावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती मॅसेज पाहायला मिळणार आहे आणि पैसे जमा झाले की तुम्ही या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन तुम्ही पैसे काढून आणू शकता. अशा प्रकारे आता या ठिकाणी पैशाचे वाटप होणार आहे. तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित दादा असतील, त्यानंतर महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अशी घोषणा केली असून आता जून महिन्याचे पैसे येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर या अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला नाही तर तुम्ही अजून पाच ते सहा दिवस या ठिकाणी प्रतीक्षा करू शकता. नक्कीच या पाच ते सहा दिवसांमध्ये हप्ता जमा केला. जास्त जास्त करून जर पाहायला गेलं तर या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजेच की येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्येच जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये येत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे राज्य सरकारने मागेच म्हणजेच की दोन दिवसापूर्वीच जून महिन्याच्या बारा हप्त्यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपयांच्या निधीस या ठिकाणी मंजुरी दिली असल्यामुळे हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. शंभर टक्के येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये नक्कीच हप्ता हा जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर या अठ्ठेचाळीस तासामध्ये जर हप्ता जमा झाला नाही तर येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये शंभर टक्के हप्ता हा जमा केला जाणार आहे. तुम्ही हप्त्यापासून वंचित राहणार नाहीत. याचं मुख्य कारण म्हणजे तुम्हाला जर मे महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जून महिन्याचा देखील बारावा हप्ता शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. मात्र हे दोन महत्त्वाचे कामे जर केली नसतील तर तात्काळ करून घ्या. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या आणि दुसरं म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरच्या आणि मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक नसेल तर लिंक करून घ्या. हे जर दोन महत्त्वाचे कामे अगोदरच केलेले असतील तर कसलेच काळजी करू नका. या ठिकाणी समोर आलेल्या माहितीनुसार येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज येणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासंदर्भातील तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले अशा प्रकारचा मेसेज येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.